ये पण आदित्य बाहेर निघाला आता.
आम्हाला रेस्क्यू करा.
आम्हाला रेस्क्यू करा. हो प्लीज लवकर. बघू बघू, लाईट घेते. दुःख झालंय मला.
हा, होल्ड होल्ड होल्ड, दोरी होल्ड होते मागून.
मैं जाऊंगी गड्ढे में. अरे कोई बाहर खींच लो खड्डे से.
कमाल.
कहने प्यारी बातें और भी है.
Action. Action. Cut it. Play.
ए, तुझ्या अंगावर येईल ना तसं.
त्याचा आवाज येत नाहीये. हाय गाईज, आजचा पहिला दिवस होता पावसात भिजण्याचा आणि फुल चिखल माती सगळं आतमध्ये एकदम चिखलात बरबटून माखून निघालोय आम्ही. खूपच वाईट आहे परिस्थिती. कांट इव्हन टेल you की इतकी हेवी झाली आहे साडी पाण्यात भिजून आणि केस सगळे असे एकदम तुटतायत, लसतायत, एकदम असे उडले गेलेत कारण हेवी झालंय सगळं. बट मजा आली. It was a fun sequence, tiring sequence आणि I hope तुम्हाला एपिसोडमध्ये बघून मजा येईल किंवा आवडेल हा एंटायर सिक्वेन्स, कारण खूप मेहनत, खूप कष्ट घेतलेले आहे. तुम्ही पण बघितलंय हे. I hope तुम्हाला हा एपिसोड आवडेल.
उभे राहा आणि सगळे बघताय की काय करते, कसले डाग आहे. रेडी? कोणाची आली फील्ड? ऍक्शन. Got it. हा, होल्ड.
अभी मैं जाऊंगी गड्ढे में.
मी एका शॉर्टमध्ये आलं गेला एका ब्लॉगमध्ये Mukta मी इकडे लाईन विसरते आणि मी तिकडे असं आणि तेव्हाच माहिती
वा. खुश होऊन तो बघ.
आणि असं
ब्लॉगमध्ये.
आवडलंय मला यांचं. 4 वाजायला आले तिकडे 4.
रोल करो और हट जाओ सामने. रोलिंग रोलिंग, सामने से हट जाओ. ऍक्शन. थांब.
कोई नहीं, जाओ जल्दी, बस आप ही जाओ.
Ready, take, silence, roll.
तूच सांगितलंस मला खड्ड्यात जा, तुझ्यामुळे मी चालले खड्ड्यात.
दिख रहे नहीं?
Cut it. Rolling, action. नाही नाही, one more. Action. Cut it. Play करो. Action. Cut it.
Okay sir.
अरे कोई बाहर खींच लो खड्डे से.
जाना है.
आराम से पकड़ना. अरे बेहतरीन, ये मैं क्या
कमाल, जलवा. ऍक्शन. करेक्ट.
पास मैम.
जलवा, वाह. ऍक्शन. Cut it. Play. कमाल. सोडू नको दोरी, एक शॉट आहे अजून. केरोसिन नाही बोलत ना, मुझे लगा वो है.
उभं बघ, ते उडायला बघितलं.
केरोसिन.
ए, तुझ्या अंगावर येईल ना तसं. आता भरपूर सगळे गोळे गोल बसतात आणि बार्बेक्यू करतात आणि गाणी गायला लागतात.
या एरियात पाणी नको जायला, हा एरिया सुका राहायला पाहिजे. सांगितलं? हा, ऍक्शन. सागर Mukta एंटर झाले धावत.
आधी.
हा, आणि आता इथे मेक काय की ना, त्याच्याशी कम्युनिकेशन सुद्धा तुटलं आता तुमचं सगळं. ओके, चला इथपर्यंत करू. सुरू झालं.
अहो, तो खड्डा झाकण्यापेक्षा ना आधी बोरवेल झाका. प्लीज हे विसरू नका की माझा मुलगा आदित्य अजूनही तिथे आहे.
टेंट के ऊपर कौन डालो? Rolling, action.
बोलत बसण्यापेक्षा ना प्लीज प्लीज काहीतरी करा आता.
थांबवायला हवं आपल्याला.
मी जेव्हा म्हणेल बघतच बसणार आहेस का? कर. मग मी जाईल. तोपर्यंत.
नंतर लक्षात ठेवा, तुझ्या पॅन्टचा एक शॉट घ्यायचा मला. ते 20 कडाडण्याचं पाहिजे.
चला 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 चला, संपवायचं लवकर, एवढं करूया.
विदाऊट रेन रिहर्सल करूया.
ओके.
आधी, आधी, अगं हे काय करतेस? पदर धरून काय होणार आहे? पाणी सगळं खाली जात आहे ना. अगं पण काहीतरी करावं लागेल ना सावनी, माझा मुलगा खाली आहे. आधी अगं थोडी तिकडे.
Crane. Cut it. Okay.
आता प्रश्न असा आहे की हे एवढं सगळं असं एकदम ओलं चिंब भिजलंय सगळं आणि असं जाऊन आता आम्हाला मेकअप रूम मध्ये बसून जेवायचंय. डिनर ब्रेक झालाय, तर कसं जेवायचं, कसं बसायचं? लाईट पण बंद झाली. हक्कललाय त्यांनी थोडक्यात आपल्याला. बघू बघू, लाईट घेते. <laughs> दुःख झालंय मला.
आधी,
आधी,
आधी आम्ही इथेच आहोत बाळा.
आधी बाळा घाबरू नकोस, आम्ही इथेच आहोत. पल्लू पे आना एक बार, पल्लू पे. Cut it. Okay. Taking roll. Rolling. हा, पूर्ण झोपा झोपा पूर्ण. मुक्ता बघतेस वरती. इंद्राजी तुम्ही पण बघताय वरती पावसाकडे. लकी तू. बारिश बंद, नीचे के पाइप बंद आणि बघताय.
मागे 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 मागे.
काय होतंय अपूर्वा?
थंडी पण वाजते मला, काहीतरी होतंय.
हाताने बांध बनवणं ते थांबता थांबत नाहीये. मुक्ता इकडे आली आणि तिकडे झोपली खाली. लकी पण झोपला. तुम्ही बघा तुमच्या पायाशी इंद्राजी पाणी जातंय. तुम्ही सुद्धा खाली बसण्याची मुवमेंट घ्या फक्त. कट it. खाली लाईट खाली येतोय हळूहळू.
रोल.
माझ्यासाठी होतं का हे?
हा?
माझ्यासाठी होतं का?
त्या ठिकाणी ना आवाज क्लॅश होतोय ना.
ओ
रोल. हा, रोलिंग. थंडीने कुडकुडतोयस. ऍक्शन. आधी आधी उजेड आला ना? चलो.
हो aunty.
Thank you aunty.
Thank you aunty.
चलो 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 चलो. आणि दोरी पकडली आणि परत लटकली. सागर येऊन दोरी पकडली.
प्यार प्यार कहने वाली प्यारी बातें और भी है प्यारी बातें. शिर्डी वाले साई बाबा झोली खाली, शिर्डी वाले साई बाबा. ओके, अजून सुद्धा विजा चमकतायत, म्हणजे कडाडतायत आणि खतरो के खिलाडी खेळायला. हा ह्याला क्रोमा लावलेला होता. बघितले का परिस्थिती आता काय, इथे काहीच नाहीये, असं उडालंय सगळं बऱ्यापैकी. आणि पुन्हा नव्याने सुरुवात केलेली आहे, सेटअप लावलेला आहे. ही जिद्द आहे काम करण्याची. हा पत्रा पण बघा कसा झालाय, स्कॅरी सिच्युएशन. मगाशी आम्ही बाहेर शूट करणार होतो हा अख्खा सिक्वेन्स क्रोमाचा, पण बाहेर खूप जास्त हवा होती आणि साधारण स्टॉर्मच आला होता, त्यामुळे आम्ही हा एंटायर सेटअप आतमध्ये शिफ्ट केला आहे आणि आता इथे आतमध्ये शूट करणार आहोत आम्ही. हा एक अख्खा फ्लोअर आहे, तर ह्या फ्लोअर नाही इथे साधारण ॲड शूट्स होतात आणि इथे असा छान नवीन नवीन सेट बांधले जातात आतमध्ये. तर आज आम्ही इथे क्रोमाचा कपडा लावून इथे माझं शूट करणार आहोत. तर तुम्हाला हे सगळे बिहाइंड the scenes बघायला मिळणार आहेत.
आणि ना हात आहेत ना, हात तुझे इतके जाऊ नको देऊस. हा, इतके इतकेच ठेव, इतके किंवा इतके.
रोलिंग, ऍक्शन. खाली जातेस, खाली अडकली. वर बघितलं, बॉडी हलकी ठेव.
आधी.
सागर.
सागर.
तो लीडर म्हणाला की मॅडम ओके आहात का तुम्ही?
हा. हो हो, मी ठीक आहे. तुम्ही मला खाली सोडा ना, दोरी का पकडली आहे?
नाही, दोरी पकडली तुला माहित नाही.
ओके.
मी अडकले अर्धांतरी.
मी ओके. हा, मी अडकली आता तरी. दोरी संपली आहे का?
ठीक आहे.
हा, रोल. हे डायलॉग लिहून ठेवा रे सचिन, उभे नका राहू. रोलिंग, ऍक्शन.
हो, मी ठीक आहे. मी अडकले. दोरी संपली आहे का?
नाही, संपली नाही, आम्ही दोर पकडून ठेवलाय.
दोर का पकडून ठेवलाय? सोडा ना मला खाली.
नाही मॅडम, आम्ही तुम्हाला असं आत नाही पाठवू शकत.
का? हो, प्लीज लवकर.
हाँ, करो टिल डाउन. हाँ, होल्ड होल्ड होल्ड, दोरी होल्ड. अभी धीरे धीरे छोड़ो, धीरे धीरे छोड़ो, छोड़ो धीरे धीरे. Cut it. Okay. हा हा, बस. आता जा पकडा. मॅडम, तुम्ही ठीक आहात का?
हो हो, मी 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 ठीक आहे.
ॲक्शन.
काय झालं? सोडा ना, पोहोचले नाहीये मी अजून.
नाही, तो ना लांब वरून. काय झालं? सोडा ना.
हा.
Rolling, action.
काय झालं? सोडा ना, पोहोचले नाहीये मी अजून.
मॅडम, दोरी संपली आहे. विश्वास ठेवा माझ्यावर. आणि हळूहळू वर जायचं. बघ एकदा एक रिहर्सल. बसला गुडघ्यावर होते मागून. हा, बस एवढा शॉट. अशा रीतीने आधी बाहेर.
काय झालं? बर्थडे आहे त्याचा. अरे, हॅपी बर्थडे प्रथम.
कधी कॉम्पॅक्ट टू शॉट.
ये फायनली. अजून संपलं नाहीये, पण आदित्य भर निघाला आता. हमको मिलेलो. काढ ना मानसी.
तुझी साडी. आम्हाला रेस्क्यू करा.
आम्हाला रेस्क्यू करा.
चेक करा डॉक्टर. डॉक्टर लगेच नाही होत. तुमचं घड्याळ म्हणजे एका सेकंदात एक मिनिट होतो का? Correct, okay. सागर का क्लोज बना लो एक पे और एक पे लकी का. मुक्ताला पण स्प्रे वगैरे मारून टाक.
हो सर.
ये गीला कितना दिख रहा है, क्या कितना दिख रहा है, कंटिन्यूटी क्या है, सब देख लो भाई लोग.
सचिन.
वाली नहीं दिख रहा है.
होलमधून लाईट येऊ दे आतमध्ये. होलमधून लाईट आण आतमध्ये तिच्या चेहऱ्यावर. हा.